व्यक्त करतो, पण मी मनापासून तुमचा आभार मानतो की ज्या पद्धतीने तुम्ही माझं स्वागत केलं मिरवणूक काढून, मला निश्चितच फार छान वाटलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो. आणि धूम साहेबांच्या वतीने मी काही पंचायतीतील गावांची क्षमा मागतो, नाव घेताना राहून गेलं काय गावांचं नाव, घाईगर्दीत होऊन जातं माणसाकडनं, थोडं समजून घ्या. हा, काही गावांचे नावं राहिले असतील तर धूम साहेबांच्या वतीने मी क्षमा मागतो बरं का. त्यांनी प्रत्येक पंचायतीचं नाव घेतलं तर पंचायतीमध्ये येणारे गावांचे नावं राहून जातात. आता ते वयामानाने थोडं होतं, समजून घ्या त्यांना धूम साहेबांना. हा, तर आता मी आज जो धूम साहेब सर्व आपल्या मंडळींनी पंचक्रोशीतील युवराज असतील, सर्व आपले मांद्याचे, हस्त्याचे किंवा आपले हेमाडपाड्याचे, मनखेडचे जेवढे आपले सरपंच असतील, परत काही जण म्हणतील आमचं नाव नाही घेतलं, नाव जर राहून गेलं असेल तर क्षमा मागतो. सर्वांनी आग्रह केला होता की एक कार्यक्रम आपल्या बाऱ्या भवाडे गटात एक लावावा, तर त्यांनी इथं सर्कल पाड्याला हा कार्यक्रम घेतला आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही माझी वाट बघत होता म्हणून मला फार समाधान वाटलं. एवढ्या मागे आवाज येतोय का? फार समाधान वाटलं. मागच्या वेळेस आपण इथंच मीटिंग घेतली होती माझ्या प्रचार सभेची आणि विजय झाल्यानंतर आपण परत इथंच सभा घेतोय, त्याबद्दल हा या ठिकाणी आपण जी सभा घेत आहोत ती आपली विजय सभा घोषित करतो मी. आता जी काही इलेक्शनच्या वेळेस मी 8 दिवस या पूर्ण सुरगाणा तालुक्यात फिरलो, माझ्या भगिनींनी मोठ्या प्रमाणात माझं ऑक्शन करून मला जे भाऊबीजीची भेट आमदार म्हणून माझ्या लाडक्या बहिणींनी मला दिली आहे, बरोबर का नाही? म्हणजे भावांचाही सहभाग आहे, पण लाडक्या बहिणींना काय शासनाने आम्ही योजना दिली म्हणून त्यांचे पहिले आभार मानतो. सध्या काही दिवस लाडक्या बहिणींचेच आहे, बरोबर आहे का नाही? आता त्यांना आम्हाला 2100 रुपये द्यायचे. काही भगिनी आमच्या राहून गेल्या आहेत, त्यांनी ऑनलाईन फॉर्म भरले होते, राहून गेले आहेत, त्यांच्यासाठी आपण भविष्यात 100% प्रयत्न करणार आहोत. आणि जो काही तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला, कारण की मागच्या वेळेस मला 20,700 का 800 मतदान होतं, यावेळेस आपण 48,000 मतं घेतली तालुक्यातून. आणि माझ्या मते या बाबत किती मिळाली इथं या गटात मागच्या वेळेस किती होते? मागच्या वेळेस आपले 5,000 मला मतं मिळाली होती 2019ला, यावेळेस 15,299 म्हणजे 5,300 मतं मिळाली मला या गटातून. आणि त्याचं श्रेय सर्व ज्येष्ठ नेते गोपाळ धूम, आपले सर्व सरपंच, युवराज, सर्व नेत्यांना जातं आणि विशेष करून तुम्ही मतदार बंधू आणि भगिनींना जातं. आणि तुम्ही जे काही मला मतदान करून निवडून दिलं त्याबद्दल मी तुमचा कायम ऋणी राहील आणि तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, एवढं मी सांगतो. कारण की आता एक लक्षात घ्या, आपण निवडून आलोय तर भावरून जाऊ नका.
तर थोडं आता भविष्यात आपल्याला, अरे थांबा रे. बर बर बर, अजून थोडा उशीर झाला तर अजून जरा ताकद वाढेल, तर थोडं मी लवकरच आवरेल, घाबरू नका. तर आता ह्या निवडणुकीमुळे आपण जास्त बावरून जाऊ नका. माझी सर्वांना विनंती राहील, आता पुढे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायती समितीकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायचंय, गाफील राहू नका. माझं सर्वांना सांगणं आहे, भविष्यात आपल्याला हे पंचायत समिती पण ताब्यात घ्यायची, जिल्हा परिषद गटही आपल्या ताब्यात घ्यायचा आहे. कारण की हे बघा, जेवढं काम आमदार करतो त्याच्या काही पटीने 10% काम हा जिल्हा परिषद सदस्यही करत असतो, तोही मोठ्या प्रमाणात निधी आणू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्या ताब्यात असणं हे फार गरजेचं आहे. तर इथून गेल्यानंतर आता आजपासूनच कामाला लागायचं, एवढं लक्षात ठेवा बरं का. कारण की तुम्ही जो माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला मी कुठल्याच प्रकारे तडा जर लागू देणार नाही. म्हणून आता कामाला लागून जा आजपासून सर्वांनी. प्रत्येक ठिकाणी जे काही आपल्याला 15,300 मतं मिळाले, अजून कसे आपले 20,000 मतं होतील ह्याकडे लक्ष द्यायचं आहे आपल्याला बरं का. आणि जी काही आता कामं अजून भविष्यात करायची ती 100% होतील, मी इथं तुम्हाला आश्वासन देतो बरं का. तुमच्या आशीर्वादामुळे मी एवढे जे काही दोन्ही तालुके मिळून कामं तुमच्या आशीर्वादामुळेच करू शकलो आणि पुढेही करणारच. त्याच्यामुळे माझ्या प्रत्येक बंधू भगिनींना सांगणं आहे, तुमच्या काही अडचणी राहिल्या तुम्ही मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा. माझाही नंबर तुमच्या बऱ्याच लोकांकडे आहे आणि माझ्या PAचाही नंबर घेऊन ठेवा. आणि आता आपण मागे आता पुढे एक जागा चांगली बघा, बाऱ्यामध्ये एक ऑफिस आपण चांगलं बघा, एखादा चांगला मुलगा शोधा जो आपल्या लोकांचे कामं करेल. कारण की प्रत्येकाला शक्य नाही सुरगाण्याला जाणं, तर त्या मुलांनीच इथं कागदपत्र गोळा करायची आणि त्याला आपण व्यवस्थित पगार देऊ. त्यांनी कुठल्याही प्रकारचं लाभार्थ्यांकडनं एक रुपया घ्यायचा नाही त्यांनी. अशा पद्धतीचा एक माणूस शोधा तुमचा एक बरं का. आपल्याला आपण कोणा, अरे हा ना रे भाभीच बोललो ना तू काय रे, तू बैस बैस थोडं, तू बैस थोडं, अरे बैस थोडं बैस. आता हे बघा, हा जो विजय पहिला आपला विजय विकासामुळे झाला, दुसरा याला धरूनच जी काही हुकुमशाही दडपणशाही त्यामुळे पण आपला हा विजय आहे, हा लक्षात घ्या. आता ही कायमचं झोपलं आपण, मी तुमच्या माध्यमातून आपण थोडं झोपवलंय, आता कायमचं यांना गाडून टाका, ही मला तुम्हाला सर्वांना सांगणं आहे बरं का. हा, आणि हा, बस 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 बस. हा, थोडं तर बरं, फोटो घे रे, फोटो घे. चल चल, ऐका ऐका, थोडं आता फक्त 2 मिनिटं घेतो, जास्त वेळ घेणार नाही. इथं वेळ बराच झालाय, सर्वांची जेवणाची व्यवस्था केली आहे. फक्त गर्दी न करता सर्वांनी शांततेत जेवण करून घ्या. जागा एवढ्या मंडपात जेवढे बसता येईल, साध्या लोकांना पण साधं पण जेवण आहे आणि तिखट पण जेवण आहे. कृपा करून शांततेत उद्या त्यांना सहकार्य करा सर्व मंडळींना. ही माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. आणि आज जो सत्कार झाल्यानंतर, कारण की आता सरकारची घडामोडी चालू आहे, धूम साहेब म्हणतात, बाकीची मंडळी म्हणतात की प्रयत्न करा मंत्रिमंडळाचा, बघू जरा प्रयत्न करून बघू, मिळालं तर ठीक, नाही तर आमदार म्हणून आपण आहोतच, तसं काही नाही बरं का. हा हा बस. हा हो हो, सर्व आता हे बघा, आता मी जे काही तुम्ही मला या निवडणुकीत सुरगाणा तालुक्याच्या वतीने मला जे काही 48,000 मतांची जी मतं मिळवून दिले त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. असंच प्रेम तुमचं माझ्यावरती कायम असू द्या. माझ्याकडनं काही चुकलं असेल या मागच्या 5 वर्षात त्याबद्दलही क्षमा मागतो. येणारा काळ हा आपला विकासाचाच आहे, तो आपण कामं पूर्ण करू एवढंच बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय आदिवासी.
चला जेवायला बसायचं आहे सर्वांनी.